गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS.
अश्लील व्हिडिओ पाठवून एका तरुणीकडे 50,000 रुपयांची खंडणी मागण्यात आली. तरुणीचे बनावट सोशल मीडिया अकाउंट तयार करून त्यावर तिला हा व्हिडिओ पाठवण्यात आलाय. या प्रकरणी 22 वर्षीय तरुणीने लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार पोलिसांनी अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार मे महिन्यात घडला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीने फिर्यादी तरुणीच्या नावे बनावट सोशल मीडिया अकाउंट तयार केलं. त्यावर अश्लील व्हिडिओ पाठवून 50,000 रुपयांची मागणी केली. त्यानंतर पैसे दिले नाहीत तर तरुणीचे अश्लील व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिली. तसेच तरुणीच्या मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करून तिला शिवीगाळ करत विनयभंग केल्याचं फिर्यादीत म्हटलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.